मी म्या म्हटलं अ, नाश्ता केलता, नाश्ता देऊ का तुम्हाला?
नाही नाही मला पाहिजे नाश्ता गिस्ता. शिटूले देतो.
अ, हो, अ, तिच्याचसाठी मुंगाचा शिरा केलता. हं, तर तर म्हणून म्हणलं खाना उलसाक मुंगाचा शिरा. आता मुंगाचा शिरा का कोणी हमेशा हमेशा थोडी करते. घे घे ना म्हणलं उलसाक.
मुगाचा शिरा शिटूला आवडते, शिटूले दे, तिला आवडते तो, मला काही एवढा ग- गरज नाही.
अ, दिला ना म्हटलं, शिटून बी खाल्ला, अ, राजू नाही खाल्ला, बाई नाही खाल्ला. अ, तुम्ही घ्या ना म्हटलं उलसाक, मग मी बी घेतो उलसाक.
बावरचा अजून दे शिटूले, तिला आवडते मुगाचा शिरा.
उलसाक ढंगाचा बोलत नाही हा माणूस. जाऊ दे मग, आपण वागलोच तसं, काय अपेक्षा करता कोणी आपल्या संग चांगलं बोले. जायला ये जा म्हणलं लवकर.
पाहिल मी, मला काम आहे. मी का- का- झोपा काढतो का तिकडे जाऊन? तुमचं झालं, तुमचं लागलं तर भुका लागलं तर जेवून घे जा. हा, बाई येतो बाई. हा काय म्हणते बापू, झोपला का? झोपू दे झोपू दे, काय नाही, येतो मी मळ्यातून चक्कर मारून येतो ये. हा हा, बरं तुम्ही चालले तुम्ही दुपारी का बाई? दुपारी नाही ना बा, ऊन आहे ना. हा पहा तुमच्या हिशोबानं, फक्त बाबूला ऊन नाही लागलं पाहिजे. हा फोन केला का तिले? अरे काय फोन करा, काही बोलता का असं वैर असते का? नाही नाही, ते तिचे बाबा घरी आहेत नाही आहे.
सरप्राईज आहे ना बाबा, तुम्हाला नाही समजत, तुम्ही फोन करू नका.
हे कोणतं सरप्राईज? हा असे अचानक जसा तुम्ही ते किती हे होईन, घोर होईन, पाहुणे आले पाहुणे आले, कोणाच्या घरी बाई काही दांगडो राहते, काही राहते, कोणी कुठे जायला राहते, हे काय सरप्राईज आणले बे तुम्ही? अह, फोन कर तिच्या बाबाला, फोन करून सांग, नाही तर मी सांगतो फोन करून की येऊन राहिले बा दोघं बहीण भाऊ. काही बोलता का? कोणी आपापल्या सोयीत राहते, असं अचानकच जसा.
<laughs> बाबा तुम्ही चुप बसा, आम्ही करतो ना फोन. आम्ही तिच्या गावाजवळ पोचलो की बरोबर पंधरा मिनिटात आम्ही फोन करतो. झालं, आतापासून आतापासून सांगू नका ना बाबा, सगळं प्लॅनच्या चौपट होऊन जाईल ना.
<laughs> करा काय करायचं आहे तर करा, पण तो ती गेल्यावर मग जे जसं असलं तसं गोड मानायचं काय.
<laughs> हो ना बाबा, काही बोलता का, काही टेन्शन नाही. तुम्ही लवकर येऊन दुपट्टा कानाला बांधा ना हो बाबा, ऊन आहे ना.
हो रे बाळा, बांधतो मी. <laughs> बरं फक्त बाबूला पाहिजे काय, बाबूच्या काना गिनाले पद्धतशीर नेतो, तू बी जातो बरोबर. एसी लावू नका, नाही तुम्ही एसी लावसा तर उचलता गाडीतून ऊन लागतं बरोबर. हा मी तो म्हणतो साजरे जा बा पाच सहा वाजता जा ना बाई. हा ते दे ना बा- बाईले आणलं की ते चाललं, भेट घेत घेतली, नाश्ता पाणी केलं की. हा काले बा उन्हाचे जाता.
पाहतो ना बाबा आम्ही, तुम्ही नका टेन्शन घेऊ, ऊन नाही लागत बाबूले, सगळं पद्धतशीर नाही तुम्ही त्याला. <laughs> योगिताच्या घरी चालले काय? <laughs> हा जा ना जा. अं, हा.
हम्म पाय जा, नाही तर माझं आडव्या जातील.
नाही बाबा, आता मी फक्त इतकंच म्हटलं योगिताच्या घरी जाता का जा, मला बी हरी कसं आहे ना, पण आता कसं आहे मला हरिक बी कोणाला दिसत नाही. जाऊ दे माय बाई, लय चुकली बाई मी आयुष्यभर, मला कोणी विश्वास बी ठेवून नाही राहिला. तेल वाटते हे नाटकच करते, बराबरी आहे. कोणाचा विश्वास एवढाही तोडू नये की तो आयुष्यात आपल्याला कधी विश्वास ठेवूच शकणार नाही.
<laughs> अ बा बाबू गावात चालला का बाबा? बाई शेटू त्याला बाई झाकून घेजो माय. हा ते पोतली ते कटनची ओढणी दिली की नाही ते ते काय होय ते तोंडाला बांधायचं त्यानं बरोबर झाकजो. आणि म्हणलं गाडीच्या काच गिच उघडू नका. हा अं, झावा लागतात किती म्हणलं तरी तरी वजे वजे म्हणता म्हणता पाना दहा वाजू तुम्ही करून निघाले. हो ना, सकून बसून निघतो निघतो येतच सरत नाही. हा राजू वक्तार कुठे गेलता काय सांगा, सकून भरकन गेले असते उन्हाच्या आधी हं, तर बरं ना तो होत काय. आणि संध्याकाळचं म्हणलं तरी मग झावाच असतात बाई हो, संध्याकाळी सहा साडेसहा वाजे लोक मग काय झाकट पडले जातील का होते.
अहो मावशी अं, ते अं, बरं काम होतं ना.
हम्म, सांगू नको, गेला असेल बायकोसाठी काही आणायले. तुम्ही उला आजकालचे लेकरं पुरे ओळखीचे हा बरं माया, सांगू नको. काय काम होतं तुला नाही तेवढं सकाळून सकाळून कुठे गेलता? आणलं असेल काही पुचको पाचको दिशीन बापा नेऊन आता बायकोले.
<laughs> काय मावशी तू बी काही लावतो.
अहो मावशी खोटं बोलते हा, आज कालपासून पाहिले नाही का काय धमधम सुरू आहे त्याच्या मागे.
जा बा आता तुम्ही लोक झाले का सुरू? मी चाललो गाडी काढतो, मी चालली येऊ लवकर.
पाय हो मावशी, आई पाय ना किती घाई झाली. हो ना बाई बाई तूच पाय आता किती घाई झाली तर मी काही नाही म्हणत नाही बाई. बाबू श्यामा मामाला वापस आणजो आपल्या, नाही तर राहीन तर तीच हात धरून आणजो त्याले. हा नाही तर मामा राहते बाबू आता मामी जवळच. घाई बाई किती झाली तो मामाला जायची.
<laughs> काय बा आई तू बी त्या मावशीला सोबती झाली.
<laughs> बरं जा बरं बापू जा, उशीर नका करू. अन म्हणलं पाय तिकडून येत आता ऊन होते, उन्हाचं येऊ नका तर तीच टाइमपास कर जा. हा अन संध्याकाळच्या सहा ऊन उतरल्यावर निघ जा. आणि बाई निघशीन तर पाणी गिनी पेजू तर ते तुमची बाटला भरून घेजो पाण्याच्या. आणि बाबूले बरोबर झाकझुक करून आणजो. संध्याकाळी सहाच्या पुढेच निघ जा, काही घर नाही हाय की नव्हती बाई? हो मग काय तर उन्हाची येऊ नका रे, ऊन लागते. तर ताण लेकरू संग. हा मावशी संध्याकाळीच होते किती म्हटलं तरी आम्ही पाहतो ना तिथं जाऊन कसं काय तर, नाही तर मग जर एका तासात कार्यक्रम आटपला तर आम्ही एका तासात चाललो येऊ, साडे अकरा बारा वाजे लोक घरी.
हा, विमानानं चालली आहे पाय ना मावशी, दहा वाजता घरीच आहे म्हणजे साडे अकरा बाराला घरी येऊ. अहो तर तीच पोचतो आपण साडे अकरा बाराले. चाल लवकर लवकर. <laughs> अरे गेलेच ना का अजून? ना निघले असताल. हो बाबा बस निघतोच आता. घेतलं ते सगळं सामान घेतलं तुमचं, ते काय आणलं होतं ते?
ते मला काय माहित नाही बाबा, या राजूनच जमा केलं, काय काय आणलं आणि काय काय नाही. लय दिसलं बाई मला चॉकलेट इथं दिसलं, वास आलता बा जसा.
शितरले जाऊन कोणा कसे सांगतात ते बाबाले?
<laughs> घेतलं नाही का मग खोटे?
हो बाबा आम्ही उन्हाच्या पहिले येतो घरी. पण मी उन्हाचा तर विषयच नाही घेतला. मी म्हटलं घेतलेलं सामान पूर्ण घेतलं का संग बा, काही राहू दे संग घरी.
<laughs> बरोबर बाबा. <laughs> बाबा आम्ही सामानही घेतलं, आम्ही उन्हाच्या पहिले घरी नाही येत, आम्ही थांबू तिथं. जर जर ऊन झालं काही पाहू तिथं कसं काय मिळतं त्यानुसार. नाही तर कार्यक्रम लवकर आटपला, राजूचं जर लवकर झालं तर आम्ही चाललो येऊ. मला काय बाबा एवढं सामान देणं आणि येणं. आता राजूचं काही असलं तर थांबलं तर बोलीन गिलीन काय आहे नाही तर त्याच्यानुसार आहे तो. हा निघाला पुढे तर मला निघाला लागेल का बाई, हाच नाही निघाला तर मी काय घाई करू?
आता चालतं का तीच थांबतो शिटू तू?
तो आला म्हणा ना बा, तू एकटा जातो का?
<laughs> जा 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 मा बाबूले पाहिजा. ओ गो गुडुबा गावात चालली का? हाय उई, गावात चालला गावात चालला बाबू.
हा बाबू लय आहे हिंदगोडा गावात जायचं त्याला समजते का काय सांगा? कपडे घातले तर पण लढून नाही राहिला, नाही तर त्याला घरात आता लागतो बापा. घर डोक्षार घेतलं असतं झोपायली असती तर झोपलं नाही म्हणलं बाई, गाडीत झोपू झोपाय त्याला. हा? तोच निसते माय मग गाडीत बसला की ते घेतलं माय, तू थैली घेतली नाही तर तेच लेकराचंच घरी ठेवशील सामान. नाही नाही घेतलं मावशी, गाडीत ठेवलं ना राजून.
हा पाहिजा रे बाबूले पाहिजा. अ गोंदुबा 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 गावाला चालला.
<laughs> बरं या रे तुम्ही आता दोघही बहीण भाऊ अतिच उशीर करून राहिले, जा बरं बरं. आणि फोन लाव जा रे, वक्तावर जाऊ नका, कोणाच्याही घरी धामधूम राहते. हा राजूला विचारा.
हो हो मावशी लावतो ना. शिटवाटलं तू काहून नको काय चालतो, बस गाडीत मग सांगतो तुला. काहून मला हे करून राहिली मावशी फोन लावला.
चाल बाई आज बाई हे वदरलं काढू का हो, हे वदरल्या मावंद्यावरलं काढतो बाई हा सारा पसारा, आणि जे फेकायचं आहे ते देतो फेकून, आणि जे ठेवायचं आहे ते जातो भरून. असंच करतो बाई. मग लग्नाच्या धामधुमीत होणार नाही बिन पसारा लय दिसून राहिला बाई, खालून दिसून राहिला निरा साजराही नाही. मग अजून मग लग्नाचं काम धाम सुरू झालं की मग काय आता किती दिवस राहिली माय बाई, तेवीस तारीख तेवीस तारीखची तिथ निघाली ना माय बाई, काय काय लय दूर राहिलं का माय, पंधरा दिवस राहिलं लग्न. नाही बाई चाल बाई, वजे वजे करणं सुरू केलं तर मला भारी नाही जाणार. हे पट्टीचं का आहे माय, आल्या तर येते ना, आल्या तरी बाई ते त्याच्यातच राहतात हो माय, त्याचे लेकरं ते त्याच्या तयार आहे आणि ते काही कामात पडत नाहीत बाई पोरी निरा, ते त्याच्याच घरात असतात, आपल्यालाच त्याच्या मागं पाहावं लागते. माय लेकराला हे जवळ तू हे कर जवळ, काय करा माय बाई. मा बहीणलेच म्हणेन बाई ये म्हणून कुरसुर लागेल पाहिजे बाई कोणा कोणी. होय बाई हो हो सांग बाई ये म्हणत हो, कपड्याचं फोन करतो की कपडा घेऊन घ्यायला लावतो. हो बाई हे याद द्यायला लागेल. मग तर बसले माय नांगरटीतच गेले बाई दोन दिवस आज होते बाई नांगरटी, आज संध्याकाळी म्हणतो गेले की पोरावाल्याला फोन करा आणि म्हणा कपडा घेऊन घ्या, म्हणजे कसं काही पोरीचं काही कपडे शिवाय घ्यायचे असले काही असले तर मग शांततेने शिवल्या जातात. अं, बरं आहे ते बाई तसंच. आई ए मम्मी आई अ, काय झालं वा अपुरी, हे तर बाई निराणी लेकरापेक्षा लेकरू आहे. अपुरी पडली गेली वाटते माय. अ काय झालं? अ, हा मम्मी ए आई काय करू तू? होय होय लोक साडी बदल साडी बदल, ते आवरण काय पसारा काढला कहू काय झालं माय, लागलं गिगलं का तुला? का- कुठे गेली तू, कुठे पडली गेली का माय? घेशील लावून घेऊन तोंडा गिंडाले फट करून घेशील काही. काय झालं? क- कुठे पसारा पसारा नाही माय, तो साफसफाई करून राहिला उलसं काही नाही. काय झालं? आमची बोल. अगं ते आले ना. कोणाला पाहुणे आले? कोणी पाहुणे? <laughs> ते ते आले, माझी ननंद आली, ते आले. आता बाय बाई तुझी ननंद अन ते प- पाहुणे आहेत का सांग? माय बाई खायला आले हो माय. म, को- को- कोण कोण आहे माय बाई सांगू सांगतोय बाबा नाही तू घरी. अं, जाय बरं तो बाबाला फोन लाव बरं. खायला आले माय बाई. आई आली गाडी. ओ आता माय बाई क- अ- अ- क- क- का- तुला फोन आलता काही काही म्हणलं का येतो की तू कायले? अ, म- म- माझ्या बाबाला फोन लावर पहिले, माणूस घरी असला की बरं राहते. जाय लाव लवकर फोन. सांग माय आता ते वावरातून येते, झाबडले झुंबडले नांगरटी सकून बसून जायला अंग नाही धुतलं आणि तोंड नाही धुतलं. सांग बाई आता मी बी अशी सांग माय बाई. ओ, हे बाय असं कर त्या हालातच बसू. हा तुझी ननद अजून कोण कोण आहे माय संग? ते दोघंच बहीण भाऊ आहेत. सांग माय बाई आज तर लाईन नाही व, ते फिरजात पाणी नाही. जाय बरं होय बरं ते याच्याकडून आण बरं जाय. शंतूनच्या घरी जाय ना, त्याच्या घरी ते हाय ना ते लाईन त्याच्या इन्व्हर्टरवर लागते ना फिरी, जाय त्याच्याकडून दोन बाटला घेऊन ये पटकन पाण्याच्या इकून जाय मागून, नाही जाशील त्याच्या पुढून. हा ते सांग मागची लाईन नाही म्हणा आणि पाहुणे आले म्हणा. हा लवकर आण नाही तर तू बसशील माय मावले, तुला बलायला मला या लागीन. होय लवकर. काय हो माय बाई कशी आले होय अचानकच? सांग बाई सारा पसारा पडेल आणि काय मग गोंधळ. अगं काही होत नाही, तू पहिले हा आवर हे लोटून दे तिकडे. काय काढलं का तू मधातच? इकडे माझं काहीच तयारी नाही, अशीच आहे मी. काल एवढी तयारी करून ठेवली तर आले नाही, आज आले, आज मी काहीच केलं नाही. मम्मी माय बोंबलू नको ना तिच्यास का तू जाणं आण ना त्या दोन बाटल्या थंड पाणी तर लागीन ना.
पाणी नाही आपल्या घरी, आता पाणी नाही असं बाबाला फोन कर ना मग. कशी आहे बाई पोरगी? हो हो करते करते. हा हॅलो पप्पा, पप्पा ते पाहुणे घरी आले, तुम्हाला लवकर घरी यायला लागते. हो माझी ननद आणि ते आले, दोघं जण, दोघं बहीण भाऊ. हो या या मग. हो अय माय बाई, अ योगिता, अ पोरी राहू दे राहू दे पाणी राहू दे, ते गाडी आली बाई, तू जाऊ नको ये. अगं पाणी आणते ना पोरी, राहू दे पाणी, साजरा नाही वाटत कुठे गेली असं होईन. राहू दे माय बाई, ये राहू दे पाणी राहू दे, ये जाय पुढे. मी मी पद्धतशीर दिसू राहिली, लय साजरी दिसून राहिली, जाय होय. बोल आता काय ते ननद आहे संग, चाल बाय. मम्मी चाल. तुला कसं माहित होतं घरची गाडी आहे नाही तर पिसाटे ताल करशील, सोंग करशील, हासा करशील आमचा. कोणाची गाडी असेल दुसऱ्याची, तुला कसं काय देव घुमले का तो अंगात? तुला फोन आलता काय? अबं मम्मी टाकी जोड त्याची गाडी पंक्चर झालती, मी रतीच्या घरूनच येऊन राहिली होती तर मला दिसले म्हणून मी इकडून मागून पळत आली घरी. असं का? बरं बाय चाल चाल बाय चाल, आता असं नको दाखवू गोंधळ हा, जसं आहे तसं आहे पद्धतशीर, चाल आता जाऊ दे तिकडे. खाली आले असतील योगी ते <laughs> माझ्यासाठी मोबाईल घेऊन आले असतील काय माहित, मला काय माहिती का. चल चल चुपचाप चल. अरे राजू काही फोन नाही काही नाही, आपण तसं चालू ना. तुला म्हटलं होतं वेळेवर मला लक्ष देत नाही, नंबर तर घ्यायला पाहिजे होता ना.
चल ना ताई, तुला सांगितलं ना तिचं लक्ष आहे तीच होती. आपण थांबलो नाही का ते टाकीच होते का काय ते कॉर्नर जवळ, तर इकडून मागून आली आणि ते तिची मैत्रीण ती होती, तिनं पाहिलं आपल्याला पण थांबली नाही.
काही नको लावत जाऊ तू तो कोकडे, तुला तर जिकडे तिकडे योगिताच दिसते आता फक्त. <laughs> ते तिच्या आहे ते आले.
तुला म्हटलं की नाही तेल कसं माहित आपण आलो.
<laughs> या या. हो रे माहित होतं रे, म्हणूनच आले आपल्या स्वागत आले. <laughs> आम्ही अचानकच आलो. <laughs> हा, मग काय माहित काय झालं, आपलंच घर आहे. <laughs> या <laughs> ये रे बाबू. <laughs> या बाई, आम्ही हातपाय धुवायला पाणी. योगिता बाई हातपाय धुवायला पाणी घे. तिचे बाबा वावरात जायला, ते आमच्या वावरात नांगरटी आहे बाबा, तर तिकडे जाच लागते आता.
हो काही प्रश्न नाही आहे.
नाही बाबा म्हणत होते आधी फोन करूनच जा, पण म्हटलं चला योगिताला सरप्राईज देऊया. योगिता आवडला का सरप्राईज? <laughs> आ हो छान आहे तुमचं बाळ. आमचा बाळ नाही, तुझं सरप्राईज आवडलं का म्हटलं? राजू अचानक आला ते आवडलं का? <laughs> द्या त्याला माझं. या बाई. हो येते. योगिता जाय मोठे आवाज दे. हो या ना तुम्ही आतमध्ये या ना. <laughs> या ना आतमध्ये.
हो मग अशा आम्ही दिसलो ना तुला, तर थांबली नाही तू.
अरे बापरे, यांनी मला पाहिले की काय? मी तर पण मागून आली इकडून पळत पळत, यांना कुठे दिसली?
तूच होती ना मग अशी तिथं आमची गाडी थांबली होती तिथं चौकात.
मी मी खोटं बोलू का खरं बोलू? खरंच बोलायला पुरते. यांनी पाहिलं असेल मला, खोटं बोलून काही फायदा नाही. मी म्हणजे मी मीच होती, पण मला माहिती नाही ती तुमची गाडी होती म्हणून. नाही म्हणजे माझं लक्षच नाही कुठं थांबली होती गाडी.
असं जिथून तू मागच्या मागून पडत पडत निघाली, एक मुलगी होती तुझ्यासोबत तुझी मैत्रीण.
<laughs> अ, अ, ती ती रती होती, म्हणजे माझी मैत्रीण होती. अ, ती गाडी तुमचीच होती का? म- माझं लक्षच नव्हतं.
खोटंही बोलता येते. अरे वा.
अ, अ, म्हणजे न- नाही, म- म- म्हणजे हो नाही हो काय, मी मी मोठ्या आईला बोलावून आणते. बापरे, मी तर पकडल्या गेली.
योगिता.
आ म- म्हणजे मी खोटं नाही बोलली, अ, म्हणजे मी होती पण म- मी नव्हती, नाही मी होती.
<laughs> मी ते नाही विचारून राहिलो तू होती का नव्हती, मला माहिती आहे तू होती, मला दिसली तू, पण मी हे विचारून राहिलो की आमची वाट पाहिली होती का नव्हती? तुला वाटलं होतं का मी येईल म्हणून? सरप्राईज आवडलं?
हो, खूप आवडलं. बाई बसा हा. माय पाय लागायचंच राहिलं, यादच नाही काय गडबडीत. <laughs> माय तुम्ही अचानकच आले, अचानक काही सुचून नाही राहिलं बाई. मा हाय साधं बाधं काम माय हा. <laughs> नाही नाही योगिताची आई, काही तेवढं धावपळ करू नका, काही आपण नवीन नाही आहे ना. हा आता आता सोयरे झालो, नातेवाईक आहो, काहीच नसते एवढं, आणि काही पाय बिहानी लागा लागत. <laughs> मी लहान आहे तुमच्यापेक्षा. माय नाही माय, ल- नात्यानं लय मोठ्या आंबा पुरीची ननद व्हा ना माय बाई. नाही माय बाई, नातं तुमचं मोठं उच्च आहे. <laughs> पाहायला लागतो बाई हा. अरे कशालाच मामीजी, अं, येईन बाईची तब्येत गिब्येत साजरा आहे माझं, सगळं चांगलं आहे. हो हा सगळं चांगलं आहे. आई कुंकालाच येणार होती, पण आईला थोडंसं बरं नव्हतं ना, आमच्याकडे ते थोडीशी पद्धती वेगळी आहे ना, तर जात नाही तसं. आता जुन्या पद्धती आहेत त्या लावलेल्या. <laughs> आम्ही म्हटलं पण आईला चल, न, पण ते आता कसं ते जुनं जे आहे तेच मानते आई, <laughs> म्हणून ना ती आली ती. आता बघू ना लग्नात आणू. <laughs> हो माय बाई, ते तुमच्या मोठ्या आई सांगत जात जात ते आता आपापल्या पद्धती राहतात बाई. हं. अं, बाई बसा ना तुम्ही. अ, अ, बाबूले अ, हे देऊ का सतरंजी देऊ का बाई? खाली टाकता का? हा नाही तर मग हे पा अंदर अंग टाका ना, काही गोर नाही, काही नवाळ नाही माय कोणी. हा अ, उम, आता ताना लेकरू आहे. नाही नाही <laughs> नाही, जा गाडीत झोपला होता तो, आता झोपणार नाही तो. योगिता कुठे गेली उमा? इले म्हणलं ना मोठ्या बाईले बोलावणार, मोठ्या बाई आले की बरं राहते बाई, मला सुचूती नाही राहिलं बाई, काय बोला आणि काय करा. ओ my बाई सांग माय, पाणी नाही आणलं येले प्याले. <laughs> बाई मी पाणी आणतो बाई तुम्हाला, मला काही सुचून नाही राहिलं माय. हा हे योगिताला झाडलं ना मोठ्या बाईले बोलायले, <laughs> हे तर तीच बसली वाटते माय. ओ my पाहुणे बा बाहेरच जात वाटते. सांग बाई, हे योगिताच्या बाबाई घरी नाहीत माय. अ, अ, इ- इ- सरमई लागते बाई मला काय मी या ना म्हणलं अंदर. ओ my बाई माय बाई हो, हा आमचा राजा आला का आमच्या घरी? माय मोठ्या बाई <laughs> आले ना माय, म्हणून बोलायला धाडलं होतं तुम्हाला, या ना. हो योगिता आलती मला सांगेले, माय बाई माय ननद आली म्हणे. <laughs> म्हणलं वाय बाई तुझी ननद मागू नाही म्हणलं ते पहिले माय बसू नाही. <laughs> मी काही नवाळे नाही हो तुले, मला ओळखतं ना माय? हो आत्या, मी ओळखत नाही का तुम्हाला? नमस्कार करते. नाही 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 नमस्कार गिमस्कार नाही माय, नमस्कार आम्हाला करावं लागते तुले. आता तो आता उच्च झालं माय, इकडलं ना धरलं तर योगिताच्या अंगचं, तू योगिताची ननद माय, आणि तिकून धरशील तर मग मा माहेरातून धरशील तर तू मग माय भासून येतं. हो दाखव आण त्याले माझं घेऊनच उभी आहेस, बस ना. सांग बाई आता ह्या पाय मी कुकडलं नातं धरू ते सांग माय, इकून म्हणेन मी तुला बसणं आणि तू इकून राग भरशील माय बाई. हा अं, माय मा भाऊजाईच्या मोठ्या मायनं मला ये जायच म्हणलं, हा असं नको करू. <laughs> सांग मी तुला भासुनीचं नातं धरू का पुरीची ननद म्हणून भाऊ?
<laughs> आत्या काही नाही, आपलं जुनंच नातं चालू द्या, जुनंच चांगलं असते. हा? <laughs> बरं बाई, मोठ्या बाई आल्या की बरं बाई घेतात सांभाळून. <laughs> बसा बरं, मी हे पोह्याचं पाहतो नाश्ता पाण्याचं. एक तर योगिताची बाबाई घरी नाहीत आज. बाई आमच्या वावरात नांगरटी आहे म्हणलं तर आता वावरातले कामं म्हणलं तर शेतकऱ्याला जाच लागते बाई. हो त्यात काय आहे आत्या. हे बा योगिताची आई, तुम्ही पण जास्त टेन्शन नका घेऊ, काहीच नाही, आपल्या आपणच आहे, शांततेनं करूया. आत्या आम्ही ना योगितासाठी मोबाईल घेऊन आलो <laughs> आणि आईनं तिला एक साडी पण दिली आईचा आशीर्वाद म्हणून. आई कुंकालेच पाठवून राहिली होती, पण अं, ते कुंकाच्या धामधुमीत लक्षच नाही राहिलं अं, की सौभाग्याची साडी म्हणून आई देणार होती तिला. <laughs> तर मग आज आणली आम्ही. माय बाई व, हो का बाई, तुमच्याकडे न्यारा न्याराच पद्धती आहेत बाई व. नाही ते सौभाग्याच्या साडी द्यायचं म्हणलं सासू देते काय असं काय माय बाई व. हो माय बाई, ते त्या दिवशी ते अं, तुझी मोठी आई सांगत जाय माय की अं, ते तुमच्या इकडे काय ते पद्धती असतात कुकाच्या दिवशी लग्नाच्या दिवशी पोराची माय तुळशीले पाणी घालत बसते. अं, न्यारा न्यारा पद्धती राहतात माय बाई. नाही आपल्याला काही घर नाही, तसं काही नाही. बरं आले मग आपलंच घर होय, आता सोयरे झालो, येणं जाणं चालणारच आहे. बसा तुम्ही बोलत, <laughs> मी पाहतो अंदर. भाऊ बी घरी नाहीत नाही सांग बाई, ते पाहुणे एकटेच बसले तर ती आज ते बी घरी नाहीत माय. योगिता बोलून राहिली बी, काय बोलून राहिली तर म्हणून मी बी आवाज नाही दिला माय.